नांदगाव खंडेश्वरच्या छोरियानगर परिसरात एक धक्कादायक घटना घडली. विद्युत पोलचा करंट लागून चारा खात असलेल्या एका गर्भवती म्हशीचा दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेमुळे शेतकऱ्यांचे सुमारे एक लाख रुपयाचे नुकसान झाले असून महावितरणाच्या निष्काळजीपणामुळे मोठा अनर्थ घडू शकला असता.
नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील छोरिया नगर दोन जवळ असलेल्या एका लेआउट भूखंडावर शनिवारी दुपारी तीनच्या सुमारास धक्कादायक घटना घडली आहे. अब्दुल रफिक राहणार चांदपुरा यांच्या मालकीची एक गर्भवती म्हैस चारा खात असताना अचानक विद्युत पोलला स्पर्श झाला. काही सेकंदातच विजेचा जोरदार झटका बसून तिचा जागीच मृत्यू झालाय. अब्दुल रफिक हे दररोजप्रमाणे म्हशींना चारा खाऊ घालत होते. ही मृत म्हैस आठ महिन्यांची गर्भवती होती आणि तिच्या मृत्यूमुळे त्याचे किमान एक लाख रुपयांचे नुकसान झाल्याची माहिती त्यांनी दिली आहे. या लेआउट परिसरात अनेक प्लॉट्स असले तरी विजेच्या तारांची देखभाल आणि पोल्सची स्थिती अत्यंत खराब आहे. स्थानिक नागरिकांच्या मते या भागात लहान मुले क्रिकेट खेळतात. जर मुलांचा संपर्क या पोलशी झाला असता तर मोठ्या जीवितहानीचा धोका निर्माण झाला असता. सुदैवाने आज जनावरावर हानी झाली, परंतु उद्या ती मानवावरही होऊ शकते. या घटनेनंतर परिसरातील नागरिकांनी महावितरण कंपनीवर संताप व्यक्त केलाय. नागरिकांची स्पष्ट मागणी आहे की महावितरणने या घटनांची नैतिक जबाबदारी स्वीकारावी आणि तात्काळ नुकसान भरपाई द्यावी.
ही घटना नुसती एका शेतकऱ्याच्या आर्थिक नुकसानाची नाही, तर संपूर्ण विद्युत यंत्रणेच्या असंवेदनशीलतेचं गंभीर उदाहरण आहे. महावितरणकडून योग्य ती कारवाई आणि नुकसान भरपाई दिली जाईल का हे पाहणं आता महत्त्वाचं ठरेल.